राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त नाका कामगारांना लाडू वाटप. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्यातर्फे लाडू वाटप. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथ शहरातील नाका कामगारांना व नागरिकांना लाडू वाटपाचा कार्यक्रम अंबरनाथ पूर्वेकडील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी केले होते. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शहरातील हजारो नाका कामगारांना व शहरातील नागरिकांना लाडूचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, रवींद्र करंजुले, नंदकुमार भागवत, रवी पाटील, महिला संघटिका मालतीताई पवार, सुवर्णा साळुंके, वासुदेवी शिरूर, सोनिया म्हात्रे, शिल्पा शिंदे, शिवसेनेचे आबा महाजन, शिवाजी साळुंके, संतोष जंगम, नारायण धोंडे, संदीप देशमुख, गणेश लाटे, प्रदीप पवार, बाळा शिंदे, मेहंदी हसन, शैलेश यादव, राजकुमार जमखंडीकर, युवा सेना विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव, चंद्रकांत मोटे, सचिव अजिंक्य पाटील, इजहार रमुकाजी तसेच सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते पक्षाचे ते नेते आणि कॉमन मॅन आहेत. त्यांचा हा वाढदिवस आम्ही 60वा वाढदिवस आहे, तो माथाडी कामगारांना, गोरगरिबांना लाडू वाटून उत्सव साजरा करत आहे, वाढदिवस साजरा करत आहे. तरी त्यानिमित्ताने त्यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. ते शतायुष्य हो आणि आम्हाला आमच्या सगळ्या महिला आघाडीतर्फे आणि शिवसैनिकातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद देतो.
सर्वसामान्यांचे, गोरगरिबांचे, गरजूंचे आणि लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब यांचा आज 60वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त अंबरनाथमध्ये अंबरनाथचे विद्यमान आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि सर्व शिवसैनिक, नगरसेवक, महिला आघाडी यांच्यातर्फे माथाडी कामगार आहेत, जे नाका कामगार आहेत, त्यांच्यासाठी लाडू वाटप, बुंदीचे लाडू वाटपाचा कार्यक्रम ठेवलाय आणि इथे उत्स्फूर्तपणे सर्व आमचे कार्यकर्ते आहेत, अब्दुलभाई शेख आणि इतर नगरसेवक, सगळ्या महिला आघाडी आणि त्यांच्यातर्फे आमच्या शिंदे साहेबांना खूप खूप लाख लाख वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि त्यांच्या हातातून असेच सतत सत्कार्य घडत राहो, गोरगरिबांची सेवा होत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.